हिवाळी अधिवेशन संपताच सरकारचं शिष्टमंडळ Manoj Jarange पाटील यांच्या भेटीसाठी अंतरवाली सराटीमध्ये दाखल होतंय. शिष्टमंडळ 24 डिसेंबरच्या डेडलाईन संदर्भात Manoj Jarange पाटील यांच्यासोबत आज चर्चा करेल, सरकारची बाजू स्पष्ट करेल. सरकारच्या शिष्टमंडळामध्ये समावेश आहे Girish Mahajan, Uday Samant, Bacchu Kadu आणि Sandipan Bhumre यांचा. जरांगे पाटील यांच्या मागण्या, सरकारनं जरांगे पाटील यांना दिलेली आश्वासनं या सगळ्याबाबत हे शिष्टमंडळ मध्यस्थी करणार आहे.
एक शब्द सरसकट आहे जे तुम्ही म्हणताय की कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देणार.
नाही, मला त्याच्यावर आता इथं काहीच भाष्य करायचं नाही, कारण मी तासाभरात त्यांना भेटणार आहे. मला याच्यामध्ये कुठेही स्वतःच्या वक्तव्यावरनं कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची नाही किंवा वाद निर्माण करायचा नाही. सरकार म्हणून मी असेल, भुमरे साहेब असतील, महाजन साहेब, आम्ही त्यांना भेटणार आहोत आणि आमची भूमिका अतिशय पॉझिटिव्हली त्यांच्याकडे विशद करणार आहोत. Thank you.
Yes.
Uday Samant, Girish Mahajan, Bacchu Kadu आणि Sandipan Bhumre यांचा शिष्टमंडळामध्ये समावेश आहे. शिष्टमंडळ अंतरवाली सराटीमध्ये पोहोचते, काही वेळातच ते जरांगेंना भेटतील. सरकारनं या अगोदर Manoj Jarange यांना जी काही आश्वासनं दिली होती आणि Manoj Jarange यांनी सरकारला आश्वासनं पूर्तता झाली नाही तर जो इशारा दिला होता, या सगळ्या संदर्भात मध्यस्थी करण्यासाठी हे शिष्टमंडळ अंतरवाली सराटीमध्ये पोहोचले.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.